मुंबई आग्रा महामार्गावरील आडगावजवळ आयशर आणि कारचा विचित्र अपघात झाला. या अपघातामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आडगाव येथील दत्त मंदिरासमोर शुक्रवारी रात्रीच्या सुमारास हा अपघात झालाय. नाशिक बाजूकडून ओझरकडे जाणाऱ्या आयशर टेम्पो चालकाचं नियंत्रण सुटल्याने आयशर महामार्गाच्या विरुद्ध बाजूला गेला. यामुळे ओझरकडून आडगावकडे जाणाऱ्या कारची आणि आयशरची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर आयशरचा चालक आणि क्लीनर हे दोघे जखमी झाले. ब्रेझा कार क्रमांक एम एच शून्य पाच डी एच त्र्याण्णव सदुसष्ट हिचा चक्काचूर झाला असून आयशर टेम्पो क्रमांक एम एच पंधरा जी व्ही एक्क्याण्णव नव्वद या आयशरचंही नुकसान झालंय. या अपघातामध्ये अक्षय जाधव, सज्जू शेख, अरबाज तांबोळी, रेहमान तांबोळी या चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हे सर्व मयत नाशिक परिसरातील रहिवाशी असल्याची माहिती समोर येते. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.